पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कारेगाव येथे शिवपाणंद व शेतरस्ते चळवळीच्या कृती समितीची बैठक या चळवळीचे प्रवर्तक शरद पवळे यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. या बैठकीचे आयोजन माजी सैनिक शिवाजी नाना कोहोकडे व उपसरपंच तुषार नवले यांच्या नियोजनाखाली करण्यात आली होती. यावेळी कृती समिती सदस्य रविबापू सानप, ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे, पत्रकार रवींद्र खुडे व फैजल पठाण, सुरेश वाळके तसेच कारेगावचे वसंत नवले, सोन्याबापू नवले, प्रभाकर चव्हाण, ॲडव्होकेट सतीश गवारे, रंगनाथ नवले, बंडू तात्या कोहकडे, बाळासाहेब अबनावे, बबन फलके, प्रदीप गवारी, नवनाथ नवले, दिलीप ताठे, अशोक ताठे, नारायण नवले, शरद पवार, तेजस नवले, गोपीनाथ दसगुडे, बाळू नवले, सयाजी नवले, विजय ताठे आदी ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. या बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
शेतकरी एकजुटीचा, शिवपाणंद रस्ते समितीचा, शेत तेथे रस्ता, शेत तेथे रस्ता, वहिवाटीचे रस्ते.
आत्ताच कारेगाव या ठिकाणी कारेश्वर मंदिराच्या हॉलमध्ये शिवपाणंद आणि शेतरस्ते चळवळीचं मीटिंग झाली. त्या ठिकाणी याचे प्रवर्तक जे आहेत शरद पवळे यांच्याकडून जाणून घेऊया की आज जी बरेच मोठी मीटिंग झाली, चांगला प्रतिसाद लाभला, काय काय विषय झाले?
आज जे काही शेतरस्ते पीडित शेतकरी आहेत तर त्यांच्या अनेकांचा शेताचा माल या ठिकाणी आज शेतातून निघत नाही आणि तहसीलदारांनी शेतरस्ता समितीचे आज परिपत्रक शिरूर तालुक्यासाठी काढलेले आहे. परंतु प्रत्यक्ष जोपर्यंत ग्राम शेतरस्ता समित्या गावोगावी स्थापन होत नाही, शेतरस्त्याचा प्रश्न सुटत नाही, तोपर्यंत या ठिकाणी आम्ही संघर्ष करत राहणार आहोत. भूमी अभिलेख असेल आणि पोलीस प्रशासन असेल यातले कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारू नये असे परिपत्रक या ठिकाणी निघालेलं आहे. तालुक्यामधील अनेक शेतकरी या ठिकाणी सभेला या ठिकाणी उपस्थित होते आणि राज्यभर या चळवळीचं तालुका स्तरावर का वेगळ्या मागण्या आहेत, जिल्हा स्तरावर वेगळ्या मागण्या आहेत, राज्य स्तरावर वेगळ्या मागण्या आहेत. सत्ताधारी विरोधक या सगळ्यांकडे आपण पत्रव्यवहार केलेला आहे. हा कायमस्वरूपी प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न चालू आहे. शेतकरी या ठिकाणी मोठ्या संख्येने उभे राहत आहे. सरकारने या वेदना समजून घ्यायला हवेत आणि जर नाही घेतल्या तर पुढच्या काळामध्ये मंत्रालयावर आम्ही दार ठोकल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही.
बापू, नेमकं काय करणं गरजेचं आहे आता या सगळ्या चळवळीसाठी?
राज्य सरकारने या शिवपाणंद रस्ते समितीच्या मागणीला मान्यता देऊन राज्यातील सर्व गावातील, तालुक्यातील, तहसीलमधील शेतरस्ते खुले करावे आणि यासाठी स्वतंत्र तहसीलदारांची नियुक्ती करून म्हणजे फास्ट पद्धतीने म्हणजे तातडीने हे प्रकरण निकाली काढावी आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका घ्यावी.
मी करडे गावामध्ये 4 वेळा सरपंच म्हणून काम केलेलं आहे. हे शिवपानंद रस्ते असोत किंवा वैयक्तिक शेतकऱ्यांचे रस्ते असोत, प्रशासन त्याच्याकडे कायमच दुर्लक्ष करते. काही काही निकाल 2010 साली लागलेले आहेत, त्याच्यावरही तहसील कार्यालयाने कधी कारवाई केली नाही. काही प्रकरणं कोर्टात गेली, काही प्रांताकडे गेली, त्यांचे निकाल लागून आज 5-5 6-6 वर्षे झालेत, पण अजूनही त्या शेतकऱ्याचे रस्ते तहसीलदारांनी खुले करून दिलेले नाहीत. अशा अनेक अडचणी आमच्या परिसरात आहेत.
तुम्ही ह्या समितीवरती सल्लागार म्हणून आहेत, तर तुम्ही या ठिकाणी वकील म्हणून काय आता कसं प्रकरण हाताळतात, काय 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 येतंय तुमच्याकडे, होण्यासारखं आहेत का?
भरपूर विषय येत आहेत. विशेष म्हणजे गेल्या 15 वर्षापासून प्रलंबित असणारे रस्त्याचे ऑर्डर होऊन देखील वैयक्तिक रस्त्याचे ऑर्डर झालेले आहेत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या, परंतु त्या ठिकाणी रस्ता तयार झालेला दिसत नाही. अशा सारख्या अनेक अडचणी आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर शिवपानंद रस्त्याचा एकही 2-3 गावं जर मोजके सोडले तर कुठल्याच गावातले शिवपानंद रस्ते मोकळे नाही आहेत. बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहित नाही की शिवपानंद रस्ते मोकळे करण्यासाठी कुठलंही शुल्क आकारलं जात नाही, पण शेतकऱ्यांनी भूमी अभिलेखमध्ये जाऊन देखील त्याचे पैसे भरलेले आहेत. तर आमची एवढीच विनंती आहे सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना की शेतकऱ्यांना वेठीस धरू नये आणि लवकरात लवकर ज्या काही रस्त्याचे ऑर्डर झालेले आहेत ते सर्व रस्ते खुले करून द्यावेत.
तुमचा शेताचा काय विषय मांडला होता, ऊसाचा काय प्रश्न?
माझं 3 वर्ष झाले अर्ज दिलेला आहे ऊसाच्या रस्त्यासाठी, पण मला काय रस्ता भेटेना. आज माझा ऊस तोडायला आहे, पण त्याला पण जायला रस्ता नाहीये, तर त्या रस्त्यासाठी मी इथं हे चळवळीत आलेली आहे.
नाही, आतापर्यंत काय काय आहे तुमच्या समस्या काय झाल्या?
तरी मला माझ्या समस्या म्हणजे मला रस्ताच नाहीये, कशाला रानामध्ये जायला, काय माल न्यायचा म्हणलं काढायचं म्हणलं तरी
मग किती वर्षापासून तुम्ही यांना तहसीलदारांना वगैरे काही पत्र दिलं?
3 वर्ष झाले रस्त्यासाठी अर्ज दिलेला, 1 वर्ष त्याच्यावर हे चाललं, तारखा झाल्या आणि 1 वर्षानंतर म्हणले हा अर्ज नाही चालणार, दुसरा अर्ज करा. मग दुसरा अर्ज 143 प्रमाणे आत्ता केलाय. तर मॅडम म्हटले की आता तुम्हाला आहे ना स्थळ पाणीला मॅडमला पाठवते, पण ते पण काय अजून आलेले नाही.
शरददादा यांचं म्हणणं असं आहे की 3 वर्षापासून अर्ज केलाय आणि तो आता नवीन अर्ज करायला लागला, म्हणजे नेमकं काय प्रकार चाललाय?
नाही, एक भिजत घोंगडं ठेवलंय. <clears throat> प्रशासनाला काम करायचं असतं तर त्या आज शेतकऱ्याला हेलपाटे मारायला नसते. त्याचं जे काही नुकसान होतंय हे तहसीलदारांची जबाबदारी का हे नुकसान भरपाई आम्ही त्यांच्याकडून घेणार. आणि इथून पुढे अशा कोणत्या शेतकऱ्याचा जर प्रॉब्लेम असेल तर आम्ही या ठिकाणी हे आता खपून घेणार नाही. जे काही आता हे चाललंय हा एक प्रकारचा गुलामगिरीकडे शेतकऱ्याला घेऊन जाण्याचा एक भाग आहे आणि हे अन्याय एक शेतकऱ्यावर झालेला आहे. तर या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही आता लवकरच शिरूर तालुक्याची समिती आम्ही तहसीलदारांच्या दालनात हे शेतकऱ्यांचे अर्ज भरून घेऊन हे सगळे त्यांच्या समोर मांडणार आहे आणि हे तातडीने प्रत्येकाच्या तारखा घेऊन हे सर रस्ता खुला करून दिल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
आता त्या महिलेला नुकसान भरपाई देण्यासाठी तुम्ही काय मदत करणार आहात का? आता त्यांचा ऊस शेतामध्ये उभा आहे, रस्ता नाही जाण्यासाठी, याच्यासाठी काय तुम्ही?
तहसीलदारांकडे आम्ही हा सगळा विषय, त्यांनी जे काही टाइमपास चालवला या ठिकाणी तहसीलमध्ये, हा आम्ही या ठिकाणी पाहणार आहोत. त्यांच्याकडे बसून त्यांचे सगळे प्रतिनिधी असतील, भूमी अभिलेखचे असतील, यांना सगळ्यांना समोर घेणार, पोलीस प्रशासन असणार. आणि हे जे शेतकरी आहेत, हा अन्नदाता आहे, याचं जर जे नुकसान होत आहे, जर पुढच्यानी जर रस्ता देत नसेल तर त्याच्याकडून नाही तर मग प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून संबंधित जो कोण जबाबदार राहील त्याच्याकडून आम्ही या ठिकाणी नुकसान भरपाई गेल्याशिवाय थांबणार नाही.
आता या ठिकाणी कारेगावला मंत्री येणार आहेत, सहकार मंत्री याच ठिकाणी येणार आहे. तुम्ही अशा मंत्री महोदयांना काय पत्र वगैरे दिलीत का? काय त्या मागण्या केल्या?
राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, विपक्ष सत्ताधारी दोघांनी आम्ही आतापर्यंत पाठपुरावा केलेला आहे. या ठिकाणी शासन निर्णयामध्ये काही बदल करण्याचे गरजेचे आहेत. ब्रिटिशांनी नंबरी लावलेत, परंतु त्यानंतर नकाशावरच्या रस्त्यांच्या हद्द निश्चिती नाहीये. ते नंबरी पुन्हा लावण्यात यावे. रस्ता खुला केल्यानंतर पुन्हा बंद होतो, तो जर कायमस्वरूपी त्या पद्धतीची अडचण येऊ नये, कारण अडचणी शेवटचा शेतकरी जर पुन्हा त्या रस्ता बंद झाला तर पुन्हा तीच अडचण येत राहते. त्याच्यामुळे त्याचे नंबरी त्या ठिकाणी पुन्हा लावून जो नंबरी हटवतो त्याच्यावर कार्यवाही करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सरकारला धारेवर धरणार आहोत आणि प्रत्येकाला रस्ता मिळवून देण्यासाठी कायदेशीर बदल करण्यासाठी या ठिकाणी लढणार आहोत.
दादा, कारेगाव या ठिकाणी शिवपाणंद क्षेत्रात त्यांच्या प्रश्नावरती आज चळवळीची ती काय मीटिंग झाली, तुमच्या नेतृत्वाखाली आहे, पवळे आहेत वगैरे, तर काय नेमकं काय साध्य झालं याच्यामध्ये, काय विषय मार्गी लागले, काय आहे?
याच्यामध्ये तहसीलदाराकडं जे काही लोक केसेस करीत होते आणि बरेच दिवस ते पेंडिंग मध्ये राहायचे, एक दोन दोन वर्ष तारखा पडायच्या रस्त्याबद्दल. आणि आज पवळे साहेबांनी हे जे चळवळ चालू केली, त्या चळवळीमुळं काय आलं की एक दिलासा मिळाला, एक कार्यकर्त्याला, शेतकऱ्यांना एक अभिमान वाटायला लागला की आज आपल्या कुठंतरी अर्जाला वाचा फुटल आणि आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील बरं का. तर अशा प्रकारे या समितीने प्रॉमिस केलं आणि त्या प्रकारे आम्हाला अर्जाचं वाटप केलं गेलं. त्या पद्धतीने एकत्र येऊन अर्ज भरून आम्ही पुढे तहसीलदाराजवळ नेऊन देऊ असं त्यांनी जाहीर केलं.
अशा प्रकारे हे शेतरस्ते, शिवपाणंद रस्ते याची चळवळ राज्यभरात पोहोचायला आली. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये त्यांनी त्या ठिकाणी मिटिंग घेतल्या, चांगला प्रतिसाद मिळतोय. शिरूर तालुक्यात सुद्धा गावोगावी त्यांच्या मिटिंग चालू आहेत, चांगला प्रतिसाद मिळतोय. बऱ्याच तहसीलदारांनी आणि उपजिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा त्या ठिकाणी त्यांना पत्र देऊन शिवरस्ते पाणरस्ते मोकळे करण्याचे आदेश दिलेत. हे यांचं समितीचं मोठं योगदान आहे, मोठं यश आहे. मी पण त्या कृती समितीचा या ठिकाणी सदस्य असल्यामुळे यांच्या या शेतकऱ्यांच्या सर्व या चांगल्या चळवळीला आमचाही कायम पाठिंबा राहणार आहे. मी रवींद्र खुडे, आपलाआवाज विभागीय संपादक, शिरूर. चला.